ए, कोणी हा? ए योगिता, कोणी कोण आहे? चल, आपण त्याला विचारायला जाऊ. चल. हा तर काय त्या बाबाचं नाव गं? टिल्लू बाबा टिल्लू. हा तर बाबा टिल्लू आहे.
अय, तुम्ही काय करताय इथं?
अरे, हा विचारायला आलो त्याला, तुझं नाव काय? तर बाबा टिल्लू वाटतोय आम्हाला.
अय, तो काय तुम्हाला काय बाबा टिल्लू वाटतोय काय?
मग कोण आहे?
पाय ना.
एवढं एवढं आहे दिसायला.
एवढं एवढं म्हणजे ते अय, गागू नका. उठला ना तो, त्याच्या हातात पाय तलवार आहे डायरेक्ट.
हा तलवार पण आहे.
मग ती तलवार किती धार आहे पाय.
हा.
मग
त्याच्या असा हात ठेवलेला आहे, बघ ना ते, बघ ना.
असा हट्ट येईल.
काय करतोय पण तो?
बाबा झोपे. नको होय योगिता, नको, माग सर.
बाबा टिल्लू, नक्की टिल्लू आहे तो, कारण की एवढं आहे.
काय आहे? बाबा टिल्लू.
एवढं एवढं आहे मोठं बेंगन.
बाबा टिल्लू नाही वाटत मला तो. त्याचे दात पाहिले का? त्याचे दात डायरेक्ट रक्तानी भरेली त्या बाई.
हा.
हा.
हा ना.
मग तुम्हाला काय सोपं वाटतंय काय? ए, एक काम कर, मागून जा योगिता आणि तलवार घे त्याची. हा, मागून जाय, मागून.
हळूच जाय बरं.
हळूहळू जाय.
ते काय करतो पाहूच आपण. बाबा टिल्लू खाली बाबा. योगिता पळ, योगिता पळ.
सोड योगिता, योगिता, सोड, सोड, सोड तलवार.
बाबा टिल्लू तर जागून गेला.
मी का बाबा टिल्लू आहे का?
मग कोण आहे?
मी हाडळे हाडळ.
ओ बाबू.
कोण आहे? इथं कशासाठी आले? मी तपस्या करत होते ना.
आम्हाला माहित नव्हतं.
आम्हाला वाटलं का तुला?
हाडळे होय. आता चला इथून, हाडळे डायरेक्ट ती.
मला आता तुम्ही इथं आले ना, मला रगत द्या, रगत पाहिजे बा.
हा.
रग रग
रगत पाहिजे मला प्यायला रगत.
रगत म्हणजे?
रग.
रगत माहित नाही का? रक्त मागती ती.
रक्त.
कोंबडीचं देऊ का?
कोंबडीचं नकोय मला. मग मला माणसाचं रक्त पाहिजे.
आम्हालाच रक्त नाही तर तुला काय देऊ आम्ही रक्त?
बाबू, किती खतरनाक आहे ते.
माणसाचं पाहिजे, माणसाचं. आता मला त्या माणसाचं रक्त आण.
हा?
मग तुला कोणत्या माणसाचं देऊ रक्त?
कुठून पण आणा तुम्ही आता.
कोणाचं कोणाचं पाहिजे यांच्यामध्ये?
त्याच्यामध्ये नाही, मला दुसऱ्या माणसं.
दुसऱ्या माणसांचं. हिचं रक्त चांगलं आहे, या तिघी पोरींचं चांगलं रक्त आहे एकदम. पण मला सोडून द्या, मला जाऊ द्या.
नाही, माझं पण नाही चांगलं.
माझं पण नाही.
माझं पण चांगलं नाही तसं.
मला ओ पॉझिटिव्ह लागतंय रक्त.
ओ पॉझिटिव्ह कोणाचंच नाहीये.
दिदी, ओ पॉझिटिव्ह आहे ही, मला माहिती आहे.
पॉझिटिव्ह नाही मी.
हा, ही ओ पॉझिटिव्ह मला माहिती आहे. हिच्या ओ पॉझिटिव्ह, धर तिला.
माझं ओ पॉझिटिव्ह.
धर धर. ओ पॉझिटिव्ह आहे ती. मी बी पॉझिटिव्ह आहे.
मी पण
आमचं तुमच्यापैकी चेक करा, मग मला ओ पॉझिटिव्ह रक्त द्या.
पण हिला राहू द्या मग गिरवी तुमच्याकडं.
हा, गिरवी
चेक करून आलो. माझं पॉझिटिव्ह रक्त नाहीये ना.
हिला जा तुमच्या याच्यात घेऊन मॉल मध्ये डायरेक्ट.
नाही नाही, तुम्ही पण कुठे नाही जायचं आणि मला आधी चेक करू द्या.
चेक करून आण मग तिकडून या.
मला तुम्ही पावती आणून द्या चेक करू.
तर आम्ही नाही आणणार पावती, तुम्ही चेक करून या तिकडे जाऊन, तिथं रक्त प्या, मग तुम्हाला कळेल ना.
हा, रक्त प्या म्हणजे मला टाका मारून तुम्ही.
आता तुम्ही नका जाऊ, आता मी चेक करेल कोणाचं कसं रक्त येईल, कोणाचं
मी जाऊ का मग तिकडे?
हो बाबू.
कुठं नाही जायचं, मी आता हिला घेऊन जाणार आहे, रक्त प्यानार आहे, मग सांगा.
आम्ही जाऊ का मग? मला वाचवणार आहे. जाय आता, गेली ती लगेच.
गेली नाही, आपण पळा, आपण वाचलोय आता.